भेटा. हॅलो.
हां बोला.
सर, मी तुमचा गुगलवरून नंबर काढला.
हं.
मला हे पाहिजे होतं, केअरटेकर पाहिजे होतं बेबीसाठी.
मिळेल, कुठं हवं?
आं
मिळेल ना, कुठं हवे?
मी सध्या रहाटणीमध्ये राहतो, पिंपळे सौदागर.
रहाटणी. हो, मग मिळेल. आठ दहा तासात देतो आम्ही.
किती?
आठ दहा तासाची देतो.
ओके ओके आम्हाला रात्री आठ ते सकाळी आठ पाहिजे, Night शिफ्टवाले.
Night शिफ्टवाले. ते बाळ किती महिन्याचं आहे?
हो, एक महिना.
एक महिन्याचं आहे. मालिश वगैरे आहे का?
हो. एक मिनट हां. बरं बरं. अजून आंघोळ वगैरे तर काही नाही घातलेलं, एक महिन्यापर्यंत नाही सांगितलेलं, पण आता बघू समजा इथून जर लागलं तर.
हं, हं.
बरं, एक मिनटं थांबा, एक मिनटं थांबा.
नाही म्हणजे
हॅलो.
हां बोला.
हां, ते बाळ छोटं आहे ना थोडं, म्हणजे कमी डेटचं, म्हणजे हे काय झालेलं आहे तर आणि आंघोळ, हां, आंघोळ घातलेली नाही.
हं, हं. हां
डॉक्टरांनी सांगितलेलं होतं एक महिना तर शक्यतो नको.
हां हां.
हां, तर आता म्हणजे घालणार आहे आम्ही, पण ते आता कसं Night ला आहे ना थोडासा तो म्हणजे झोपेला त्रास देतो आहे, म्हणून आम्ही रात्रीची शोधतो आहे, दिवसाची आहे.
हां हां. ओके, मिळेल ना मॅडम तसे.
हो ना?
हो, मिळेल Night साठी. मी रेट वगैरे पाठवतो, पाहून घ्या.
तुम्ही ते बाईला पाठवू शकताय का इकडे?
बाई अरेंज करायला लागेल मला, कोण आता अवेलेबल आहे पाहायला लागेल.
नाही, पण व्यवस्थित.
कधीपासून पाहिजे तुम्हाला?
नाही नाही सर, तुम्ही काय करा, आज पाठवू शकता तुम्ही, मग लगेच आम्ही आज उद्या म्हणजे केव्हा आले तरी चालेल, पण व्यवस्थित पाहिजे, म्हणजे थोडा अनुभव वगैरे बाळाचा आहे.
हं, हं.
हां.
ठीक आहे मॅडम, मी पाहतो ना कोण अवेलेबल आहे, तुम्हाला कॉल करतो ना.
हो हो, व्यवस्थित पाहिजे, म्हणजे असं कसं पण नको आहे हे, बाकी काही नाही.
नाही नाही, व्यवस्थितच पाहतो, फोन करतो मग.
हां हां हां, ओके ओके हो.
ठीक.